Naresh Mhaske यांच्या प्रचारासाठी सिने अभिनेते गोविंदा ठाण्यात. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई व मित्रपक्षाच्या महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ काल सायंकाळी ठाणे विधानसभा क्षेत्रातील ढोकाळी, कोळशेत, बाळकुम व आदी भागातून ठाणे शहरात प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी प्रसिद्ध सिने अभिनेते गोविंदा उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, ज्येष्ठ माजी नगरसेवक देवराम भोईर, संजय भोईर, भाजपा महिला अध्यक्षा स्नेहा पाटील, शिवसेना महिला आघाडीच्या अध्यक्षा मीनाक्षी शिंदे व इतर मान्यवर व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नरेश म्हस्के यांच्या प्रचाराचा धडाका सध्या जोरदार सुरू आहे व जागोजागी त्यांचं पदाधिकाऱ्यांनी जोरदार व जंगी असं स्वागत केल्याचं पाहायला मिळालंय. ठाण्यातील वर्तकनगर येथे गेल्या पस्तीस वर्षापासून वास्तव्यास असलेल्या स्थानिक नागरिकांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. गेली बारा वर्षे पुनर्विकासापासून वंचित ठेवण्यात आल्याने स्थानिकांमध्ये नाराजीचा सूर आहे. या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांच्याकडे गाराणे मांडूनही न्याय मिळाला नसल्यानं मतदान करणार नसल्याचा निर्धार रहिवाशांनी केलाय. उच्चभ्रू वस्ती समजल्या जाणाऱ्या वर्तकनगर येथे प्रसिद्ध अशी सरगम सोसायटी आहे. या इमारतीचा पुनर्विकास करण्यासाठी निविदा प्रक्रिया राबवून अगरवाल इन्फोटेक या कंपनीतर्फे विकासकाची निवड करण्यात आली. दोन हजार चौदा मध्ये विकास करारनामा करण्यात आला. यानुसार दोन हजार सोळा मध्ये कॉर्पस फंडचा पहिला हप्ता सभासदांना देण्यात आला. पालिकेनं धोकादायक इमारत म्हणून नोटीस दिल्यानंतर विकासकाने सर्व घरे रिकामी करा, मी तुम्हाला भाडं सुरू करतो असं सांगितलं. मात्र भाडेकरूंनी आपली घरे रिकामी केली तर उर्वरित पाच भाडेकरूंनी आपली घरे रिकामी केली नाहीत. त्यानंतर पुन्हा महापालिकेनं इमारत धोकादायक घोषित करून उर्वरित पाचही सभासदांना घरे रिकामी करण्यास भाग पाडले. इमारत रिकामी केल्याने सर्व सभासद विखुरले गेले असून अद्याप वाऱ्यावर आहेत. विकासकाचे आणि भागीदाराचे बिनसले असल्याचं लेखी स्वरूपात कळवण्यात आलंय. दरम्यान विकासकानं इमारतीतील रहिवाशांची फसवणूक केली असून न्याय मिळवून द्यावा, अन्यथा मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत असा इशारा रहिवाशांनी दिलाय.
रमेश पटेल, मी या बिल्डिंगची सभासद आहे. हे सगळे आमच्या सोसायटीचे सभासद आहेत.
आज आठ वर्ष झाली आम्ही घराच्या बाहेर आहोत. दोन हजार चौदाला ॲग्रीमेंट झालं आहे आणि दोन हजार सोळा साली आम्ही घरं सोडलेली आहेत. बिल्डरने आम्हाला एकही रुपया भाडं दिलेलं नाही आहे. आम्ही आमच्या स्वखर्चाने भाडं भरून बाहेर राहत आहोत. आमची परिस्थिती काय आहे आम्हाला माहिती आहे आणि आम्ही सगळीकडे फिरून आलो. आम्ही आमचे स्थानिक नगरसेवक झाले, आमदार, पदाधिकारी, मुख्यमंत्री साहेब, आम्ही सगळ्यांकडे फेऱ्या मारून झाल्या. शेवटी आता आम्ही कंटाळलो, खूप फेऱ्या मारून झाल्या, पण आम्हाला कुठूनही न्याय मिळत नाही आहे. म्हणून आम्ही आता ठरवलं की आम्ही यावर्षी मतदान करणार नाही आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आम्ही पुढची कुठलेही मतदान आम्ही यावेळेला करणार नाही. सगळ्यांनी बरोबर आहे? सगळ्यांचं बरोबर.
कुठल्या विकासाने तुम्हाला आता फसवलंय?
अगरवाल इन्फ्राटेकमधनं ए असोसिएट ही फर्म होती. अमरीश अगरवाल हे आमच्याशी आता बोलतात. पूर्वीचे अगरवाल हे आता एक्सपायर झालेले आहेत. त्यांचे मोठे भाऊ आमच्याशी बोलतायत. अंधेरीला त्यांचं ऑफिस आहे. आम्ही त्यांच्याकडे इतक्या फेऱ्या मारून झाल्या. त्यांनी इन्व्हेस्ट केले चार करोड एकोणीस लाख, पण त्यांनी आम्हाला अकरा करोडची एन ओ सी दिलेली आहे. अकरा करोड बघून दुसरा कुठलाही बिल्डर आमच्याकडे यायला तयार होत नाही आहे. आमच्याकडे बिल्डर भरपूर येतात, पण ह्याची एन ओ सी नाही आहे, त्यामुळे कोणी तयार होत नाही आहे. आणि आम्ही बरेच चांगल्या प्रकारे झालं, वकिलांची नोटीस देऊन झाली, पण तो आम्हाला कुठल्याही याला दाद देत नाही आहे. प्रताप सरनाईक साहेबांनी पण त्याला फोन करून सांगितलं होतं, तेव्हा पण येतो म्हणाला, मी अयोध्येला चाललोय, मी जानेवारीत येतो, पण त्याच्यानंतरही तो कधी आला नाही. राजू फाटक त्यांना फोन करतात तेव्हाही येतो येतो सांगतो, पण तो काही येत नाही, तो कोणालाच दाद देत नाही. शेवटी आता आम्ही कंटाळलोय, खूप कंटाळलोय. आमची परिस्थिती अशी झाली आहे ती आम्हाला माहिती आहे. आज सगळ्यांच्या घराची परिस्थिती काय आहे. बाहेर आज आठ वर्ष भाडं भरून राहणं, आमचं स्वतःचं हक्काचं घर असताना आज आम्ही बाहेर राहतोय. या बिल्डिंगमध्ये आम्ही प्रॉपर्टी टॅक्स, पाणी बिल सगळं भरलं आणि आमचं स्वतःचं घर असून आज आम्ही बाहेर राहतोय, स्वतःच्या खर्चाने पैसे भरतोय.
आम्ही किती वर्ष बाहेर आहे, आम्ही किती वर्ष बाहेर आहे आता.
काय उपयोग आहे? आम्हाला मतदानच नाही करायचं, आम्हाला आमचा न्यायच मिळत नाही, आम्हाला आमचं घरच नाही मिळत आहे, तर काय उपयोग आहे?
मॅडम, एकूण किती कुटुंब आहे होते?
इथे बत्तीस सभासद, बत्तीस.
बत्तीस आहेत. आणि तुमची काय मागणी आहे?
आमची मागणी अशी काही नाही, जी आम्हाला बिल्डरने एन ओ सी दिली आहे ती आम्हाला कमी करून, त्याने फक्त चार करोड एकोणीस लाख खर्च केले आहेत आणि तो आता अकरा करोड मागतो. अकरा करोड बघून कुठला बिल्डर आमच्याकडे तयार होईल?
हा, या या जाऊ.
त्यामुळे आमची मागणी इतकीच आहे की आम्हाला एन ओ सी मिळवून द्यावी आणि आमची घरं लवकरात लवकर आम्हाला बनवण्यासाठी आम्हाला दुसरा बिल्डर आमच्याकडे आहेत, आम्ही त्यांच्याशी बोलणी करू शकतो.
हो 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 चालू झालं.
आमची एन ओ सी आम्हाला लवकरात लवकर त्यांनी मिळवून द्यावी, इतकंच.
तर ह्या सगळ्या प्रकरणाला किती वर्ष झाली आता?
आता यांना दोन हजार चौदाला ॲग्रीमेंट झालं आणि दोन हजार सोळाला आम्ही घरं सोडली आहेत. आठ वर्ष तर अशीच झाली सर, आठ वर्ष आम्ही भाडं भरतोय घरात बाहेर राहून.
आठ आठ ते नऊ वर्ष झाली. एक पण पैसा भाडा आजपर्यंत मिळाला.
ॲग्रीमेंटमध्ये काय उल्लेख होता?
ॲग्रीमेंटमध्ये तर स्पष्ट लिहिलेलं आहे, जोपर्यंत सी सी I D मिळत नाही तोपर्यंत घरं रिकामी नाही करायची. त्याने कुठलीही परमिशन घेतली नाही, ना फायर एन ओ सी ना कुठल्या ज्या परमिशन लागतात त्या त्याने कुठल्याही परमिशन नाही घेतल्या. मान्य आहे की त्याने कॉर्पोरेट फंडापैकी एक पाट तीन लाख आठ हजार सोळा सभा दोन हजार सोळाला दिला होता सगळ्यांना, पण त्याच्यानंतर ज्यावेळी बाहेर पडा सांगितलं आणि मी भाडं सुरू करतो असं सांगितल्यानंतर त्याने एकही रुपया कोणाला भाडं दिलेलं नाही. त्याकडे त्यांनी दिलेली एन ओ सीची अमाऊंट आहे आमच्याकडे सगळं काही. आम्ही वकिला थ्रू नोटीस दिल्यानंतर त्याने दोन हजार वीसला आम्हाला सात करोड बारा लाख लिहिले आणि दोन हजार बावीसला डायरेक्ट अकरा करोड चाळीस लाख, म्हणजे तो बसल्या बसल्या चार करोड तीन करोड वाढवतच चालले. त्यांचे फक्त चार करोड एकोणीस लाख इन्व्हेस्ट आहेत, ज्याची आमच्याकडे रिसीट वगैरे सगळ्या काही आहेत.
लोक सगळे हैराण झालेले आहेत. किती लोक आमचे गेलेले आहेत आणि सगळ्यांना आम्हाला दहा वर्ष आम्ही हैराण झालो. आम्हाला एक पैसा भाड्याने मिळालेला नाही आहे. सगळ्यांची हालत आता फारच वाईट झालेली आहेत. म्हणजे याच्यात आम्हाला आता काही कोणी मदत करत नाही आहे, त्यामुळे आम्ही हैराण झालेलो आहोत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
घाटकोपरच्या छेडानगर परिसरात सोमवारी सायंकाळी भीषण दुर्घटना घडली. वादळी वाऱ्यासह कोसळणारा मुसळधार अवकाळी पाऊस मुंबईवर संकट घेऊन आला. सायंकाळी साडेचारच्या सुमारास मुंबईत जोरदार वारा सुटलेला असताना छेडानगरमध्ये जाहिरातीचं एक मोठं लोखंडी होर्डिंग शेजारच्या पेट्रोल पंपाच्या छतावर कोसळलं. सगळा पेट्रोल पंप या होर्डिंगखाली दबला गेला. दुर्घटनेच्या वेळी पेट्रोल डिझेल भरण्यासाठी आलेल्या वाहनांसह जवळपास शंभर जण या पेट्रोल पंपावर होते. त्यावरून पेट्रोल पंप किती मोठा होता याची कल्पना येते. सोसाट्याचा वारा सुटलेला, त्यात पाऊस सुरू झालेला, त्यामुळे लोक पेट्रोल पंपाच्या आडोशाला उभे होते. त्याचवेळी ही हृदयद्रावक घटना घडली. या दुर्दैवी घटनेत अनेक निष्पाप नागरिकांना आपले प्राण गमवावे लागलेत. या घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल, एनडीआरएफची बचाव पथकं घटनास्थळी दाखल झाली.
घाटकोपर येथे पेट्रोल पंपावर होर्डिंग कोसळण्याच्या दुर्घटनेत आतापर्यंत चौदा जणांचा मृत्यू झालाय, तर चौऱ्याहत्तर जण जखमी झालेत. एका व्यक्तीची प्रकृती गंभीर आहे, तर एकतीस जणांना रुग्णालयातून डिस्चार्ज करण्यात आलाय. जखमींना जवळच्या राजावाडी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः घटनास्थळी जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. या दुर्घटनेत मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहायता निधीतून पाच लाख रुपयांची मदत जाहीर करण्यात आली. ठाणे शहरातील इंदिरा नाका येथे इंडिया महाविकास आघाडीची जाहीर सभा पार पडली. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्यसभा खासदार प्रियंकाताई चतुर्वेदी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस मनोज शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, समाजसेवक आनंद बाबा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ठाणे शहर जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण, प्रवक्ते ॲडव्होकेट राजकुमार मिश्रा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते आनंद दुबे यांनी जनतेशी संवाद साधला व सर्वांना मार्गदर्शन केले. तसेच इंडिया महाविकास आघाडीच्या स्थानिक व मतदारसंघातील सर्व नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी, नागरिकांनी सभेस उपस्थित राहून निष्ठावंतांचे हात बळकट केले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. यावेळी सर्व नेते मंडळींनी नागरिकांना मार्गदर्शन केले. यावेळी प्रियंका चतुर्वेदींनी मोदींवर निशाणा साधलाय. त्याचबरोबर हमारे जो मुख्यमंत्री है वह गद्दारी से चुनकर मुख्यमंत्री बने हैं, मोदी जी की गॅरंटी एक चायनीज खिलौना है असं वक्तव्य त्यांनी केलंय. तर त्यांनी म्हटलंय, जो गद्दार है वह गद्दार है और इन गद्दारों को हराने की जिम्मेदारी आपकी है.
चीज बताऊं, आपने चाइनीज खिलौने देखे? वो जो रंग बिरंगे होते हैं, उसमें लाइट आती है और आवाज अच्छी अच्छी आती है और हमारे बच्चे आकर्षित होते हैं, कहते हैं मम्मी मम्मी पापा पापा मुझे खरीद कर दो. आप उनको खरीद कर दे देते हैं क्योंकि सस्ता होता है, अच्छा दिख रहा है, लाइट आ रही है, साउंड आ रहा है, और दो घंटे बाद वो खिलौना चलना बंद हो जाता है. ये इनकी जो मोदी जी की गारंटी है ना, ये वो चाइनीज खिलौना ही है. आपको बहुत आकर्षित बताती है, अरे मैं आपके लिए ये करूंगा, पंद्रह लाख आपके अकाउंट में लाऊंगा, ये करूंगा, भ्रष्टाचार खत्म करूंगा, महिलाओं का सम्मान करूंगा, महंगाई खत्म कर दूंगा, पेट्रोल के दाम कम कर दूंगा, रुपी के रेट बढ़ा दूंगा, डॉलर के दाम खत्म कर दूंगा. और फिर जब जीत कर आ जाते हैं, हम सबको उन्होंने ये सारी बातें बताई, जब जीत कर आ जाते कहते अरे ये तो जुमला था, मैंने तो वोट पाने के लिए काम किया था. दस साल हो गए हैं मोदी जी, अब जुमलेबाजी जनता को भी दिख रही है. महंगाई की चोट हर जनता के ऊपर पड़ी हुई है, आमदनी की चोट पड़ी हुई है, बेरोजगारी की चोट पड़ी हुई है, किसानों को चोट लगी हुई है, आपके अधिकारों को, संविधान के और प्रजातंत्र के असूलों को चोट पड़ी हुई है. ये सारी चोट पे मलहम लगाना जरूरी है, इसलिए राजन विचारे जी को जिताना जरूरी है. मैं ठाणे वासियों से कहूंगी, यही एक केंद्र बिंदु था जहां से गद्दारी शुरू हुई.
हम इस गद्दारी का हिस्सा ना बने, हम इन गद्दारों के साथ खड़े हुए ना दिखें. हमें राजन विचारे जी को जिताना है. ये धर्म की लड़ाई है, ये सत्य की लड़ाई है, ये न्याय की लड़ाई है और थानेवासी ही उनको सत्य, न्याय और धर्म का पाठ सिखाएंगे. बीस तारीख को मुझे आप सबसे उम्मीद है. उनको दीवार की एक डायलॉग से तकलीफ हुई, तो मैं दीवार का एक और डायलॉग सुनाकर जाऊंगी आज. और क्योंकि आज मैं थाने में हूं, क्योंकि आज मैं एकनाथ शिंदे जी की कॉन्स्टिट्यूएंसी में हूं, इसलिए मैं बोलूंगी. दीवार में एक और डायलॉग था, दो भाई आपस में खड़े होते हैं, वो कहते हैं मेरे पास ये है, वो है, फलाना है, ढिमका है. तो यहाँ पर एकनाथ शिंदे कहते हैं मेरे पास पन्नास खोखे हैं, मेरे पास लेक्सस गाड़ी है, मेरे पास हेलीकॉप्टर है, एरोप्लेन है, तुम्हारे पास क्या है राजन जी? तो राजन जी कहते हैं मेरे पास बाला साहेब ठाकरे जी के विचार हैं, मेरे पास धर्मवीर आनंद दीघे की शिक्षा है और सबसे महत्वपूर्ण मेरे पास जनता का अपार आशीर्वाद है. जाइए, इस डायलॉग को भी जाकर रोइए, हर चैनल पे जाकर बोलिए, मैं बोलूंगी और मुझे बोलने से कोई नहीं रोकेगा, क्योंकि जो गद्दार है वो गद्दार है और गद्दार को हराने की जिम्मेदारी आप सभी की है.
त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते आनंद दुबे यांनीही राज ठाकरेंवर निशाणा साधलाय. राज ठाकरे जी जब उत्तर भारतीयों के खिलाफ बोलते हैं तो बड़ी पीड़ा होती है, तब लगता है बाला साहब जी ने उद्धव ठाकरे जी को शिवसेने की कमान सौंपकर अच्छा फैसला किया था, असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. तसेच त्याचबरोबर त्यांनी हमारा हिंदी भाषिक समाज और उत्तर भारतीय समाज बागी तो हो सकता है लेकिन कभी गद्दार नहीं हो सकता, असंही वक्तव्य त्यांनी केलंय आणि राज ठाकरे यांनी एकंदरीत मोदींवर निशाणा साधलाय.
आज बड़े साहब की एक बात बहुत याद आती है विचारे साहब। बड़े साहब हमेशा कहते थे, शिवसेना जात पात धर्म मानत नहीं, शिवसेना में कोई जात पात बंधन नहीं है। लेकिन दुख तब होता है जब उन्हीं के घर में पले बढ़े, उन्हीं के सलाह से जीवन जीने वाले राज ठाकरे जी हम हिंदी भाषी और उत्तर भारतीय साथियों का बार बार अपमान करते हैं। तो बड़ी पीड़ा होती है कि बाला साहब ठाकरे जी ने सही नेतृत्व चुना था, आदरणीय उद्धव ठाकरे जी को शिवसेना की कमान दी थी, न कि राज ठाकरे जी को दी थी। भारतीय भाई बहनों की पिटाई होती थी तो बीजेपी आके मरहम लगाती थी, कहती थी भैया घबराना नहीं, ये जो राज ठाकरे है उससे हम आपको बचाएंगे। बाद में मालूम पड़ा कि बीजेपी ही कहती थी पहले मारो और मैं आके मलहम लगाऊंगा, मतलब गंगाधर ही शक्तिमान।